Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. साई आदर्श मल्टीस्टेटचे सर्वेसर्वा शिवाजीराव कपाळे यांचे सामाजिक व धार्मिक कार्यात असलेले योगदान हे अनेकांना दिशा देणार आहे. येत्या नव्या वर्षातही या कार्यात वृद्धी होऊन संस्थेची भरभराट हो, असं प्रतिपादन बाभळेश्वर येथील सद्गुरू नारायण गिरीजी गुरुकुलाचे संस्थापक हरिभक्तपरायण नवनाथ महाराज म्हस्के यांनी केलं. राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या सन 2025च्या दिनदर्शिकेचं प्रकाशन आज गुरुवारी सकाळी साई आदर्श मल्टीस्टेटच्या सभागृहात नवनाथ महाराज म्हस्के यांच्या हस्ते पार पडलं. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे, प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, राहुरी अर्बनचे चेअरमन रामभाऊ काळे, योगगुरू किशोर थोरात, बाबा महाराज मोरे, बाळासाहेब तांबे, माजी सैनिक श्री भोसले आदी उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविकात संस्थेचे संस्थापक शिवाजीराव कपाळे यांनी संस्थेच्या कार्याची माहिती विशद केली. पुढे बोलताना हरिभक्त परायण नवनाथ महाराज म्हस्के म्हणाले की आजच्या धावपळीच्या युगात समाजासाठी झटणारी मंडळी बोटावर मोजण्या इतपत असून यात अहिल्यानगर जिल्ह्यात शिवाजीराव कपाळे यांचं नाव अग्रगणानं घेतलं जातं. आध्यात्मिक क्षेत्रात काम करत असल्यामुळे या क्षेत्रातही त्यांचं भरीव योगदान आहे. दीनदुबळांसाठी सामाजिक जाणीवेच्या भूमिकेतून मदतीला धावून येण्याची त्यांची वृत्ती वाखाणण्याजोगी आहे. साई आदर्श संस्थेची वाटचाल येत्या नव्या वर्षात आणखीच उन्नतीकडे जावो, अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. यावेळी साई आदर्श पतसंस्थेच्या संस्थापक संगीता कपाळे, शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, उद्योजक वृषभ लोढा, भास्कर कोळसे, प्रकाश सोनी, दत्तात्रय साळुंखे, मारुती मोरे, पारस नहार, चांगदेव पवळे, शिवाजी गीते, सचिन जाधव, सचिन काळे, गुरु सीताराम नालकर, राजू शेख, संदीप गागरे, सर्जेराव शेटे, सुनील संचेती, नितीन डमाळे, मंजाबापू कोबरणे, राजेंद्र बोचकरे, रामदास गरड, ऋषभ संचेती, व्यवस्थापक सचिन खडके, याकूब शेख आदींसह संस्थेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेश मनसरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन पत्रकार रफिक शेख यांनी मांडले.
आज या ठिकाणी अत्यंत सुंदर आणि आनंदी वातावरणामध्ये या राहुरी कारखान्यावर असलेली साई आदर्श मल्टीस्टेटची प्रमुख शाखा या ठिकाणी जे काही वार्षिक कालनिर्णय असतं, त्या वार्षिक कालनिर्णयाचं आज या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे. आणि या कालनिर्णयाची जवळजवळ लोक या ठिकाणी वाट पाहत असतात, प्रतीक्षेत असतात आणि आता ते कॅलेंडर आपल्या सर्वांच्या भेटीसाठी या साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक श्री शिवाजी आप्पा कपाळे आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांनी उपलब्ध केलेला आहे. या कार्यक्रमाकरता अनेक मान्यवर, विशेषत्वानं आमचे आदरणीय सुरेश शेठ वाबळे अण्णा, आमचे आदरणीय श्री सुरेशजी थोरात साहेब, किशोरजी थोरात साहेब, त्याचबरोबर आमचे परमार्थ स्नेही रामभाऊ काळे, बाबा महाराज मोरे, त्याचबरोबर आदरणीय PSI Bhosale साहेब, माजी PSI, हे सगळे आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती आणि अति उत्साहात आणि आनंदात तो कार्यक्रम या ठिकाणी पार पडला.
2025च्या साई आदर्श परिवारातील दिनदर्शिकेचं प्रकाशन आज नवनाथ महाराज म्हस्के यांच्या हस्ते व मल्टीस्टेट फेडरेशनचे अध्यक्ष सुरेश शेठ वाबळे यांच्या अध्यक्षतेखाली व अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी आज संपन्न झालेलं आहे. या दिनदर्शिकेच्या निमित्तानं त्याचप्रमाणे येणाऱ्या नाताळ सण असेल, उद्याची दत्त जयंती असेल व नवीन 2025 वर्ष असेल, या सर्वांच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो की येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं जावं. साई आदर्श परिवार करीत असलेले कार्य आपल्या शुभेच्छाने, आपल्या प्रेमानं असंच कायम त्या ठिकाणी चालू राहील, ही साई आदर्श परिवाराच्या वतीनं ग्वाही देतो. आणि आपण साई आदर्श परिवाराला ज्या शुभेच्छा देत आहात, जे भरभरून प्रेम करीत आहात, ते असे सर्व ठेवीदार असतील, खातेदार असतील, हितचिंतक असतील, आमचे मित्रपरिवार असेल, सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. असंच प्रेम साई आदर्श परिवारावर आपण पुढील काळातही करावं हीच सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.